महिलांवरती होणारा अत्याचार शेतकऱ्यांच्या मालाचे पडलेले भाव शिवाजी महाराजांचा पुतळा या संदर्भात घडलेली दुर्दैवी घटना यावरनं महायुती सरकारचा सुरू असलेला भ्रष्ट कारभार हा जनता उघड्या डोळ्यानं पाहत आहे यामुळे तालुक्यातीलच नव्हे तर राज्यामध्ये महायुती सरकारवरती असणारी नाराजी दिसते समोरील विरोधी अपक्ष उमेदवार हे महाविकास आघाडीमधील नेत्यांचे फोटो लावून जनतेची दिशाभूल करत आहेत तर भाजपचे उमेदवार यांनी मागील चाळीस वर्षात कोणतीही ठोस कामं केली नाही आहेत अनेक वर्षांचे प्रलंबित प्रश्न जैसे थे तसेच आहेत त्यामुळे यावेळी जनतेनं ठरवलं आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आणि श्रीगोंदा नगर मतदारसंघात देखील अनुराधा नागोडे यांच्या वतीनं एक पहिली महिला आमदार म्हणून विधान भवनामध्ये त्यांना पाठवायचं आहे असा विश्वास जनता मला देत आहे अशा भावना राजेंद्र नागोडे यांनी पारगाव येथील सभेच्या दरम्यान बोलताना व्यक्त केलाय तालुक्यातील जनतेने जे महायुतीने या राज्यामध्ये चुकीचा कारभार केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडतो देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती महाराजांचा पुतळा पडतो जगात अशी कुठे घटना घडत नाही अशा प्रकारचं दुर्दैवी काम हे महायुतीने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये या महायुतीबद्दल मना जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे दुसरी गोष्ट महिलांच्यावरती प्रचंड प्रमाणात अत्याचार होत आहेत परंतु कुठेही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये शेतकऱ्यांच्या सर्वांच्या शेतीमालाचे भाव हे प्रचंड प्रमाणामध्ये पडलेले आहेत शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे अशा प्रकारचं चित्र या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झाल्यानंतर या राज्यातील आणि तालुक्यातील जनतेनं हे महायुतीचं सरकार आपण सर्वांनी पाडल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही अशा प्रकारचं भूमिका या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पाहायला मिळते समोरचे उमेदवार काही या ठिकाणी लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचे काम करतायत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असताना देखील कुठेतरी नेत्यांचे फोटेदा फोटो लावून आम्ही ते उमेदवार आहोत असं भासवण्याचं काम करतायत परंतु त्यांना भारतीय जनता पार्टीने डमी उमेदवार म्हणून उभे केलेलं आहे आणि हे सर्व जनतेच्या लक्षामध्ये आलेलं आहे त्याच्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा संभ्रम करण्याचं काम या ठिकाणी अजिबात करू नये त्याच्यानंतर जे समोरचे तिसरे उमेदवार आहेत जे महा है। या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा या तालुक्याचं संपूर्ण वाळवंट केलेलं आहे उकडीचे पाण्याचे प्रश्न सोडवलेले नाही आहेत त्याच पद्धतीनं तालुक्याच्या संपूर्ण परिसरामध्ये कुठलीही रस्त्याची कामं झालेली नाही आहेत साधे विजेचे प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि सगळ्या गोष्टीमध्ये अपयश आल्यामुळे आणि केवळ आणि केवळ फक्त आमदारांचा मुलगा म्हणून या ठिकाणी जनता आता त्यांना स्वीकारायला तयार नाही आहे अशा प्रकारचं काम या संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय त्याचबरोबर दोनही नेत्यांनी जे साखर कारखाने चालवले त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आजही शेतकऱ्यांच्या उसाचे पैसे दिलेले नाही आहेत कामगारांचे पगार दिलेले नाही आहेत संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये त्या दोनही उमेदवार नाराज आहे फक्त तो बोलत नाहीये अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून आज आपण सर्वांनी पाहिलं की छोटे मोठे सर्व सहकारी एकवटून दागोडे कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहण्याचे काम करतायत किती प्रमाणात संभ्रम करावा या ठिकाणी आमच्या पारगावचे सरपंच माऊली हिरवे हे आमच्या बरोबर आलेले आहे सुद्रिकेश्वराची शपथ घेऊन सांगतो कुठल्याही प्रकारे चहा पाजला नाही कुठल्याही प्रकारे आमिष दाखवलं नाही कुठल्याही प्रकारचं हे न करता त्या ठिकाणी निस्वार्थीपणे लोकांच्या हितासाठी कोण काम करू शकतं अशा प्रकारची भूमिका पाहून या ठिकाणी ते आमच्याबरोबर आलेले आहेत परंतु चांगली माणसं आमच्याबरोबर आले की त्यांच्यावरती चुकीचे आरोप करण्याचं काम करायचं आणि दिशाभूल करण्याचं काम करायचं परंतु आज तालुक्यातील जनतेने सर्वसामान्य तरुणांनी महिलांनी या ठिकाणी ठामपणाने विश्वास निर्माण केलेला आहे की काही झालं तरी उद्याच्या सुगोंदा तालुक्याच्या विधानसभेमध्ये बदल हा करायचा आहे आणि अनुराधा नागोडे यांच्या मशाला प्रचंड प्रमाणात निवडून आणायचं अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि आता ही लाट थोपू शकणार नाही ही संपूर्ण निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि परिवर्तन हे आतळ आहे आणि म्हणून आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे अनुराधा नागोडे या प्रचंड मताने या तालुक्यामध्ये विजय होतील अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे उद्याच्या होणाऱ्या वीस तारखेच्या मतदाना संदर्भात जे काही प्रचार दौरा आणि प्रचार सभा आज पार पडली त्या प्रचार सभेतून हे जे उद्याच्या जे काही उमेदवार आहेत आणि हे उमेदवार सगळे उभे असताना आज आमच्या गावापुढे जे प्रश्न आहेत गावामध्ये लाईटचे प्रश्न आहेत पाण्याचे प्रश्न आहेत शिक्षणाचे रोजगाराचे नोकरीचे जे काही तरुणांचे प्रश्न आहेत महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न आम्ही उराशी बाळगून असताना आम्ही आज महाविकास आगी आघाडीचे उमेदवार अनुराधाताई नागवडे यांचे सर्व विचार आणि त्यांचे काम त्यांच्या परिवाराचं सर्व काम पाहता आमच्या सर्व ग्रामस्थांनी आमच्या सर्व सहकार्यांनी माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व मित्र आमचे सहकारी आणि सेवा संस्थेचे सहकारी सर्व आमच्या गावातल्या नागरिकांनी एक निर्णय घेतलेला आहे की उद्याच्या होणाऱ्या वीस तारखेला अनुराधाताई नागवडे या आमदार होणारच आहेत तर त्या होणाऱ्या आमदाराच्या जी काय विजय घोडदौड आहे ह्याच्यामध्ये आमचं गावही कुठं मागे राहू नये म्हणून आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे उद्याच्या ह्या इलेक्शनमध्ये अनुराधाताई नागवडे यांचे माशाल ही चिन्ह आहे आणि ते चिन्ह पुढं बटन दाबून प्रचंड बहुमताने ते विजय होणार आहेत त्यात आमचं गावही कुठे राहणार नाही एवढी मी ना या निमित्ताने खात्री आणि थांबतो विजय गोसाकर ज्या पद्धतीने साखर कारखान्याचा कारभार नागोडे कुटुंबियांनी एकदम प्रामाणिकपणे पार पाडला शैक्षणिक संस्था व्यवस्थित चालू आहेत कारखाने व्यवस्थित पेमेंट वगैरे ज्या पद्धतीने व्यवस्थित चालू आहे त्या पद्ध त्याच पद्धतीने जर तालुक्याचा कारभार जर चालत असेल तर नागडे कुटुंबियांना विजय केलंच पाहिजे त्या माध्यमातून आम्ही आदि शेट नागोडे मित्रमंडळ पारगाव या, या, या मित्रमंडळातर्फे भरघोस अशा मतांनी त्यांना म्हणजे मतात मिळून देण्याचा प्रयत्न करणार आहोत ज्या पद्धतीने दिग्विजय नागोडे असतील किंवा कृष्ण नागोडे असतील हे सुद्धा सर्वसामान्य जे तळागाळात सर्वसामान्यांपासून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आहेत त्या पद्धतीने त्यांना भावनिक असा म्हणजे सहानुभूती मिळण्याचे तरुणातून शंभर टक्के त्यांना शक्यता आहे सुहास कुलकर्णी चोवीस तास श्रीगोंदा चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पेशवेबंद शुद्ध दूध गायचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य लकी ड्रॉ दसरा दिवाळी बंपर लकी ड्रॉ ऑफर टोटल एकवीस बक्षिस पहिला बक्षीस बजाज प्लॅटिना दुसरा बक्षीस एल ई डी टीव्ही तिसरा बक्षीस फ्रीज चौथ बक्षीस मोबाईल पाचव बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिस ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर शून्य टक्के डाऊन पेमेंट सैराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज राहुरी